This is Channels Television's breaking news.
पाचोरा काँग्रेसचा दणका, धान्य पुरवठा ऑफलाईनचे प्रांतांचे आदेश. पाचोरा भडगाव तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानात महिन्याभरापासून लाभार्थींचा धान्यसाठा तांत्रिक कारणामुळे पडून होता. पाचोरा काँग्रेसने ढोल बजाव आंदोलन करताच शासन प्रणाली खडबडून जागी झाली आहे. तात्काळ धान्य पुरवठा करण्याचे आदेश उपविभागीय अधिकारी यांनी दिले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेसाठी शासन स्वस्त धान्य दुकानाच्या मार्फत धान्य पुरवठा करत असतो. मात्र पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदारांना संपूर्ण धान्यसाठा मिळाल्यावर देखील लाभार्थींना तांत्रिक कारणामुळे ऑनलाईन प्रणाली नादुरुस्त असल्यामुळे धान्य वितरित करण्यात आलेले नव्हते. त्यामुळे पाचोरा भडगाव तालुक्यातील गोरगरीब सर्वसामान्य जनता गेल्या महिनाभरापासून स्वस्त धान्यांपासून वंचित होती. या पार्श्वभूमीवर काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौक ते उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर झोपलेले शासन आणि सत्ताधारी आमदार यांना जागे करण्यासाठी ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची गंभीर दखल उपविभागीय अधिकारी भूषण अहिर यांनी घेऊन पाचोरा भडगाव तालुक्यातील लाभार्थी जनतेला तत्काळ धान्य पुरवठा ऑफलाईन करण्याचे आदेश पारित केले. यामुळे आंदोलनाला यश मिळाले. या आंदोलनात तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी, शहराध्यक्ष ॲडव्होकेट अमजद पठाण, प्रदेश प्रतिनिधी शेख इस्माईल शेख फकीरा, जिल्हा सरचिटणीस प्रताप पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शरीफ खाटीक, जिल्हा सचिव इरफान मनियार, युवक विधानसभा अध्यक्ष प्रदीप पाटील, उपाध्यक्ष कल्पेश येवले, ज्ञानेश्वर पाटील, महिला जिल्हा सरचिटणीस संगीता नेवे, उपाध्यक्षा कुसुमताई पाटील, डॉक्टर सेल तालुका अध्यक्ष डॉक्टर मंजूर खाटीक, ओबीसी सेल तालुका अध्यक्ष शरीफ शेख, तालुका उपाध्यक्ष सुनील पाटील, शहर उपाध्यक्ष गणेश पाटील, पिंपळगाव प्रकाश चव्हाण, संदीप पाटील वाघुलखेडा, दिगंबर पाटील, शंकर सोनवणे, अल्ताफ खान, अझीम देशमुख, नदीम शेख, आबिद शेख, जाबीर बागवान, मुस्तगीर टकारी, नईम मण्यार, रवी पावरा, सय्यद युनुस मणियार, सचिन सोनवणे, आतिश सोनवणे व पदाधिकारी उपस्थित होते. सदर आंदोलनाची चर्चा पाचोरा भडगाव तालुक्यात होती. तर महिन्यापासून स्वस्त धान्यांपासून वंचित असलेल्या नागरिकांना धान्य मिळणार हे कळल्यावर त्यांच्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार पाचोरा.
करो हम तुम्हारे साथ हैं संघर्ष करो हम तुम्हारे साथ हैं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या विजय असो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या विजय असो महाराष्ट्र सरकारच्या विजय असो महाराष्ट्र सरकारच्या विजय असो
गोर गरिबांना धान्य न देणाऱ्या सरकारचा.
धिक्कार असो.
गोर.